Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
असे मानले जाते की भगवान बुद्ध यांचा जन्म हिंदू दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता आणि त्यांना याच दिवशी बोधी वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले होते. म्हणून आजचा दिवस बुद्ध जयंती म्हणून साजरा केला जातो. आशियातील सर्वात मोठी पतसंस्था असलेल्या बुलढाणा अर्बन परिवाराने बुद्ध जयंतीनिमित्त पूजनीय महाथेरो धम्मज्योतीजी भंतेजी, पूजनीय स्वरानंद भंतेजी व आमनेर संघ पूजनीय भंतेजी संत चित्ता थेरो यांच्या हस्ते बुद्ध वंदना, धम्म देशना घेऊन बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. यावेळी यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांची व रमाईच्या लेकी ग्रुप पंचशील धम्म ध्वजाला तसेच वंदनीय भिक्खू संघाला मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सीआरएफएफचे असिस्टंट कमांडंट मोनिका साळवे, अण्णाभाऊ साठे प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त गजानन घिरके, बुलढाणा अर्बन परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष डॉक्टर सुखेश्वर कोमल जवळ आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्त्यांनी बुद्ध धम्मातील समता, प्रेम, करुणा आणि अहिंसा या मूल्यांची माहिती दिली. बुद्ध धम्माच्या माध्यमातून समाजात शांतता आणि सुसंवाद कसा निर्माण करता येईल यावर मार्गदर्शन केले. बुद्ध धम्माचे महत्त्व आणि त्याचे समाजाला होणारे फायदे सांगितले.
सर्वप्रथम बुद्ध जयंतीनिमित्त सर्व बांधवांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या चौदा वर्षापासून आम्ही शाळेमध्ये भगवान गौतम बुद्धाची पूजा करतो. त्यानिमित्ताने काहीतरी समाज प्रबोधन व्हावं, या ठिकाणी जे संत महात्मा येतात, चांगले वक्ते येतात, त्यांनी समाजाला काहीतरी संदेश द्यावा आणि समाजामध्ये कुठेतरी परिवर्तन व्हावं, हा एकमेव उद्देश या कार्यक्रमाच्या पाठीमागे असतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.